नमस्कार, मी प्राची साळुंखे बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते आणि पुढील काही मिनिटात आपण घेणार आहोत महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा स्पीड न्यूजमधून. सुरुवात करतो एका राजकीय बातमीने. विश्वासघातक्यांसोबत युती करणार नाही अशा शब्दात भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी शिवसेनेवर थेट निशाणा साधलाय. आम्ही आमच्या इतर घटक पक्षांसोबत एकत्रित निवडणूक लढवू, पण विश्वासघातक्यांसोबत युती करणार नसल्याचं पाटलांनी यावेळी म्हटलंय. ते जालन्यात बोलत होते. शिवसेनेने पाठीत खंजीर खुपसल्याचं विधान भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी केलं होतं. पाटील यांच्या या विधानाचा शिवसेना नेते sanjay raut यांनी समाचार घेतलाय. आम्ही समोरून कोथळा काढतो, पाठीत खंजीर खुपसत नाही असा घणाघाती हल्ला sanjay raut यांनी चंद्रशेखर चंद्रकांत दादांवर केलाय. राज्यात अनेक ठिकाणी कोरोना रुग्णसंख्या वाढत चालली आहे. मुख्यमंत्री तिसरी लाट येणार सांगत असतानाच भाजपला गंमत वाटली आणि मंदिरं उघडण्याची मागणी करण्यात येते. गर्दीमुळे तिसरी लाट येण्याची शक्यता आहे. गर्दी टाळली नाही तर पुन्हा निर्बंधांना सामोरं जावं लागेल असा इशारा मंत्री विजय वडेट्टीवार यांनी दिला. हरवलेली ओबीसी मंत्रिमंडळ उपसमिती शोधण्यासाठी टास्क फोर्सची स्थापना करावी अशी मागणी आमदार गोपीचंद पडळकर यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना केली आहे. महाविकास आघाडी सरकार सत्तेत आल्यापासून राज्यातील ओबीसी भटके विमुक्त यांच्या हक्क अधिकारांना कायम डावलण्यात आलेला आहे. पदोपदी ओबीसींचा अपमान करण्यात आल्याचं पडळकर यांनी म्हटलंय. तर पडळकरांनी लिहिलेल्या पत्रावर विजय वडेट्टीवारांनी टीका केली आहे. ओबीसी मंत्रिमंडळ उपसमिती तयार करण्याचं काम मी केलंय. पडळकर हे अज्ञानी बालक आहेत, त्यांना अजून मूळ कळत नाही अशी टीका वडेट्टीवारांनी केली. तर एकनाथ खडसे यांच्यावर ईडीने केलेली कारवाई म्हणजे कोणतीही चूक नसताना विरोधकांना त्रास देण्याचा, बदनाम करण्याचा आणि नामोहरम करण्याचा प्रयत्न आहे. ईडी आणि सीबीआयचे माध्यमातून भाजप हे काम करत असल्याची टीका जयंत पाटील यांनी केली आहे. ईडी कारवाई संदर्भात राष्ट्रवादी पक्ष पूर्ण ताकदीनं त्यांच्या पाठीशी उभा राहणार असल्याचं जयंत पाटील म्हणाले. एकनाथ खडसेंच्या अडचणीत वाढ झाली आहे, कारण खडसेंच्या जावयाविरोधात आरोपपत्र दाखल करण्यात आलंय. भोसरी जमीन गैरव्यवहार प्रकरणी हे आरोपपत्र दाखल करण्यात आलंय. अधिकाराचा गैरवापर केल्याचा ठपका त्यांच्यावर लावण्यात आला. महानगरपालिका आणि राज्य सरकार नायर हॉस्पिटलला शंभर कोटींचा निधी देणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी केली आहे. नायर हॉस्पिटलला शंभर वर्ष पूर्ण झालेत आणि या पार्श्वभूमीवर घेण्यात आलेल्या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांनी ही घोषणा केली आहे. कोरोनानंतर मुंबईवर नवं संकट आलंय. डेंग्यू मलेरियाच्या रुग्णसंख्येत वाढ झाली आहे. महापौर किशोरी पेडणेकरांनी पाहणी केली आहे. बांधकाम साईट्सवर जाऊन त्यांनी ही पाहणी केली आहे.
तर नायर रुग्णालयाच्या शतक महोत्सवी कार्यक्रमावेळी प्रशासनाचा भोंगळ कारभार दिसून आलेला आहे. स्टेजवर अनेक मान्यवरांना सोशल डिस्टन्सिंगचा विसर पडलाय. यावेळी मंत्र्यांसह प्रशासनातील अधिकारी, महापौर मिळून वीस जण एकाच वेळी स्टेजवर होते. नायर हॉस्पिटल प्रशासनालाच कोविड नाईन्टीन संसर्ग निर्बंधांचा विसर पडल्याचं या दृश्यातून आपण पाहतोय. भिवंडीत राज्याचे गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी रॅलीचं आयोजन केलं होतं. यावेळी कोरोना नियमांचं उल्लंघन झाल्याचं पाहायला मिळालंय. रॅलीत कुणीही मास्क घातलेला नव्हता. त्यामुळे एकीकडे प्रशासनाकडून नियमांचं पालन करण्याचं आवाहन केलं जात असतानाच मंत्र्यांकडूनच नियमांचं उल्लंघन होताना दिसतंय. तर गडचिरोलीतील चुरचुरा येथील जंगलतोडीच्या प्रकरणाची कडक चौकशी करण्याचे आदेश पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी वन संरक्षकांना दिलेत. जिल्हा परिषदेच्या महिला कर्मचाऱ्यांनी पन्नास एकरावरच्या जंगलाची वृक्षतोड केली होती. न्यूज एटीन लोकमतने ही बातमी दाखवल्यानंतर पालकमंत्री एकनाथ शिंदेंनी याची दखल घेत चौकशीचे आदेश दिले. तालिबानच्या मुद्द्यावरून जगभरात राजकारण तापतंय. लोकप्रिय गीतकार आणि लेखक जावेद अख्तर यांनी तालिबान्यांना समर्थन देणाऱ्यांवर मत मांडलंय आणि तालिबानला इस्लामिक राज्य हवे आहे, त्याचप्रमाणे इथे अनेकांना हिंदू राष्ट्र हवं आहे. हे सर्व एकाच विचारसरणीचे आहेत, मग ते मुस्लिम, ख्रिश्चन, ज्यू किंवा हिंदू असो. मात्र राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाला समर्थन करणारे देखील तालिबानी विचारसरणीचे असल्याचं जावेद अख्तर म्हणाले. चाळीसगाव नुकसानग्रस्त भागातील पंचनामे झाल्यानंतर लवकरात लवकर मदत जाहीर केली जाणार असल्याचं वक्तव्य जयंत पाटील यांनी केलंय. नुकसानग्रस्तांना मदत करण्यासाठी राज्य सरकारने याआधीच धोरण जाहीर केलेलं आहे. त्यामुळे जळगाव जिल्ह्यात लवकरात लवकर पंचनामे करून नुकसान भरपाई दिली जाईल असं आश्वासन जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांनी दिलंय. बातमी आहे नागपूरमधून. नागपूरमधील पोषण आहार भेसळ प्रकरणाची चौकशी केली जाणार असल्याची माहिती महिला आणि बालविकास मंत्री यशोमती ठाकूर यांनी दिली आहे. आहाराचे नमुने टेस्टिंगसाठी लॅबमध्ये पाठवले जातील आणि जे दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाणार असल्याचं महिला आणि बालविकास मंत्री यशोमती ठाकूर यांनी म्हटलंय. पोषण आहारामधील भेसळ ही लहान मुलांच्या आरोग्याशी खेळ आहे. योजनेतील उत्कृष्ट धान्य बाहेर विकायचं आणि निकृष्ट धान्य लाभार्थ्यांना द्यायचं हा प्रकार सातत्याने होत असतो. यातील दोषींवर कडक कारवाई व्हायला पाहिजे. मात्र दोषींवर कारवाई करणं या सरकारमध्ये क्षमता नसल्याची टीका चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. कोरोनाला रोखण्यात धारावीवर धारावी ही आघाडीवर आहे. तर दुसऱ्या लाटेत सोळा वेळा एकही नवा रुग्ण न आढळल्यानं धारावीकरांना दिलासा मिळालेला आहे. तर दादर माहीममध्येही रुग्णसंख्येत घट झाली आहे.
नागपूरमध्ये कोरोना रुग्णांचा आकडा कमालीचा कमी होताना दिसतोय, कारण गेल्या चोवीस तासात नागपूरमध्ये केवळ एक कोरोना रुग्ण आढळलेला आहे. मागच्या पंचवीस दिवसांपासून रोजची रुग्णसंख्या फक्त एकेरी आकड्यावर आहे. शहरात सध्या एक्केचाळीस सक्रिय कोरोना रुग्ण आहेत. तंटामुक्ती अध्यक्षांच्या निवडीसाठी मलकापूर पांगरा या ठिकाणी गावकऱ्यांनी तुफान गर्दी करत कोरोनाच्या नियमांची पायमल्ली केली आहे. यात महिला, लहान मुलांचाही समावेश असल्याने कोरोना नियम पायदळी तुडवत नागरिक जमले होते. येथील एकाच्याही तोंडाला मास्क नव्हतं, त्याचप्रमाणे सोशल डिस्टन्सिंगचाही फज्जा या ठिकाणी उडाल्याचं दिसून आलं. अमरावती जिल्ह्यात गेल्या महिनाभरात पासून डेंग्यू, मलेरियाला मलेरिया आणि हिवतापाने कहर केलेला आहे. तर जिल्हा सामान्य रुग्णालयातील बालरोग वॉर्डात बेडच रिक्त नसल्याने एका बेडवर दोन ते तीन रुग्णांवर उपचार करण्याची वेळ आली आहे. बाल वॉर्डमध्ये सध्या एकोणसाठ बालके उपचार घेत आहेत, तर ग्रामीण भागात बिकट अवस्था पाहायला मिळते. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्था पूर्णपणे कोलमडून गेली असल्याचं चित्र आपण पाहतोय. लसीकरणाच्या श्रेयवादावरून पुण्यात हाणामारीचा प्रकार घडला आहे. राष्ट्रवादी कार्यकर्त्यांकडून महिला सरपंचांना मारहाण झाल्याची ही घटना पुण्यातल्या कदमवाक वस्तीमध्ये घडली आहे. राजकीय वैमनस्यातून हाणामारी झाल्याचं बोललं जातं. डोंबिवलीत जागेच्या वादातून काळोखे कुटुंबियांना काही जणांनी बेदम मारहाण केली आहे. डोंबिवलीच्या बागड्याचा तागा ताडा भागातील मारहाणीचा व्हिडिओ सध्या व्हायरल झालेला आहे. या मारहाणीत काही महिला देखील जखमी झाल्यात. काळोखे यांच्या घरातील सर्व वस्तूंची तोडफोड करण्यात आली आहे. या प्रकरणी मानपाडा पोलिसांनी कारवाई सुरू केली. औरंगाबादमध्ये म्युझिक बंद केल्याने टोळक्याने धिंगाणा घालत व्यवस्थापकाला बेदम मारहाण केली आहे. या मारहाणीत व्यवस्थापकाचा मनगटाला गंभीर दुखापत झाली आहे. मारहाणीची सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. पोलिसांनी चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. बोईसरमधील तारापूर औद्योगिक वसाहतीजवळील कंपनीत झालेल्या स्फोटात दोघांचा मृत्यू झाला असून तीन जण गंभीर जखमी झालेत. तारापूर औद्योगिक वसाहतीत जखारिया लिमिटेड कंपनीत हा स्फोट झालाय. जखमींवर बोईसरच्या तुंगा हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. राज्यातील मंदिरं उघडण्याच्या मागणीवरून मनसेनं आक्रमक पवित्रा घेतला आहे. राज्य सरकारविरोधात मनसेनं घाटकोपरमध्ये आंदोलन केलंय. पोलिसांनी मनसेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलंय. दहिसर पश्चिम या ठिकाणी गणेश मंदिरासमोर मनसेनं घंटा वाजवा मंदिर उघडा आंदोलन केलेलं आहे. मंदिर उघडण्याच्या मागणीसाठी या सरकारविरोधात आमचं आंदोलन सुरूच राहणार असल्याचं मनसे कार्यकर्त्यांनी म्हटलंय. त्यानंतर पोलिसांनी मनसे कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलंय. चंद्रपूरमध्येही मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मंदिर उघडण्यासाठी घंटानाद आंदोलन केलंय. मोर्चे निघतात, आंदोलने होतात, पण फक्त कोरोना मंदिरामुळे होतो काय, असा सवाल मनसेनं केलाय. चंद्रपूरचे आराध्य दैवत माता महाकाली मंदिरापुढे मनसेनं घंटानाद आंदोलन करून शासनाला जागे करण्याचा प्रयत्न केला.
पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यातील कुर्जे ग्रामपंचायत हद्दीत सुरू बेकायदेशीर कत्तलखाना बंद करावा या मागणीसाठी नागरिकांनी गेल्या तेरा दिवसांपासून आंदोलन सुरू केलं आहे. तर M U N agro industry या कत्तलखान्याला ग्रामसभेची परवानगी दिली नसतानाही ग्रामसेवक आणि ग्रामपंचायतीच्या मनमानी कारभारामुळे बेकायदेशीर कारखाना सुरू करण्यात आला असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. त्यामुळे या कारखान्याला देण्यात आलेल्या विविध परवानगीची सखोल चौकशी करून बेकायदेशीर कारखाना बंद करावा अशी मागणी आता नागरिक करू लागले. परभणी जिल्ह्याला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व्हावे या मागणीसाठी मागील तीन दिवसांपासून परभणी या ठिकाणी आंदोलन सुरू असून आज या आंदोलनामध्ये जिल्ह्यातील व्यापारी वर्गाने आपली व्यापारी प्रतिष्ठान दुकाने बंद ठेवून आपला सहभाग नोंदवला आहे. राजकारण, सामाजिक, उद्योग, प्रशासन अशा अनेक क्षेत्रात उत्तुंग भरारी घेणाऱ्या आणि कोरोना काळात अतुलनीय कामगिरी करणाऱ्या कर्तृत्ववान महिलांचे लोकमत वृत्त समूहातर्फे सन्मान करण्यात आलेला आहे. मुंबई, ठाणे, पाल पालघर आणि रायगडमधील अशा साठ महिलांचं महिला आणि बालकल्याण मंत्री यशोमती ठाकूर यांच्या हस्ते नवी मुंबईत सन्मान करण्यात आला. कोरोना काळात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. अनेक मुलांच्या आई वडिलांच्या कोरोनाने मृत्यू झाल्याने मुले निराधार झाली आहेत, तर अनेक महिला पतीच्या निधनानंतर निराधार झालेल्या आहेत. अशा निराधार मुलांना आणि महिलांचे पालकत्व कर्तृत्ववान महिलांनी स्वीकारा असं आवाहन महिला आणि बालकल्याण मंत्री यशोमती ठाकूर यांनी नवी मुंबईत केलंय. लोकमत वृत्तसमूहाच्या कर्तृत्ववान महिलांच्या सन्मानाचा कार्यक्रम या ठिकाणी होता आणि त्या ठिकाणी त्या बोलत होत्या. पोळा सण एका दिवसावर येऊन ठेपला असून सणानिमित्त वाशिमची बाजारपेठ सजलेली आहे. कोरोनामुळे मागील दोन वर्ष सण साजरा करण्यात आलेला नाहीये. यंदा बैलांसाठी साज खरेदी करण्यासाठी दुकानांवर शेतकऱ्यांनी गर्दी केलेली आहे. मात्र सजावटीच्या वस्तूंच्या भावात गेल्या वर्षीपेक्षा जवळपास तीस ते चाळीस टक्के कमतरता झाली. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर वाघांच्या दर्शनासाठी विदर्भाच्या दौऱ्यावर आहे. ताडोबाच्या चिमूर भागातील एका खासगी रिसॉर्टमध्ये तो वास्तव्याला थांबलेला आहे आणि यापूर्वीही सचिनने कुटुंबियांसोबत अनेक वेळा उमरेड, कऱ्हाडला आणि ताडोबा या ठिकाणी सफारीसाठी मुक्काम केला होता. सचिनचं व्याघ्रप्रेम यातून दिसून येतं. इथं घेतो एक छोटासा ब्रेक ब्रेक लगेचच परत येतो. तुम्ही पाहत राहा स्पीड न्यूज.
या चक्रीवादळामुळे एकट्या न्यूयॉर्क शहरात एका रात्रीत चव्वेचाळीस जणांचा मृत्यू झालाय. उत्तरेकडच्या भागामध्ये मोठं नुकसान या वादळामुळे झालेलं आहे. आतापर्यंत इतकं नुकसान झालेलं नव्हतं. ऐतिहासिक आणि अंदाज न बांधता येणारं इतकं नुकसान या वादळामुळे झालेलं आहे. न्यूयॉर्क, न्यूजर्सी आणि पेन्सिल्व्हेनियामध्ये किमान चौदा जणांचा या महापुरात बळी गेलाय. न्यूयॉर्कमध्ये पुराचं पाणी शिरलेल्या तळघरात अडकल्यानं आठ जणांचा मृत्यू झाल्याचं पोलिसांनी सांगितलंय. अनेक राज्यांमध्ये विक्रमी पाऊस झालाय. न्यूयॉर्कमध्ये एका रात्रीसाठी आणीबाणी सुद्धा जाहीर करण्यात आलेली होती. न्यूयॉर्क शहरात आयडा चक्रीवादळामुळे प्रचंड नुकसान झालंय. शहरातील एका अपार्टमेंटच्या तळघरात पाणी भरलेलं होतं. या पाण्यात अडकून नऊ जणांचा मृत्यू झाला. शहरातील फ्रीवेज आणि मोठमोठे जे रस्ते आहेत त्यांचं रूपांतर नद्यांमध्ये झालंय. या पाण्यात कारही वाहून जात होत्या. रस्त्यात पाणी भरल्यानं अनेक ठिकाणी कार रस्त्याच्या मधोमध सोडून ड्रायव्हर निघून गेलेले होते. न्यूयॉर्क शहरात पुराच्या पाण्यात अडकलेल्या एका व्यक्तीची अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी सुटका केली आहे. चक्रीवादळ आयडानंतर राज्यात आलेल्या पुरामुळे आणीबाणी लागू करण्यात आलेली आहे. डब्ल्यू ए बी सी टीव्हीनं दाखवलेल्या दृश्यांमधनं कर्मचारी एका व्यक्तीची त्याच्या गाडीतून सुटका करून त्याला सुरक्षित स्थळी नेताना दिसत आहे. या व्यक्तीची गाडी ब्रॉन्क्स रिव्हर पार्कवेच्या पाण्यामध्ये अडकलेली होती. शहरातील सबवे स्टेशन्स आणि ट्रॅक्स पाण्याखाली गेलेले होते, त्यामुळे सर्व सेवा खंडित करण्यात आलेल्या होत्या. उष्णकटिबंधीय वादळामुळे न्यू जर्सीत घरांची पडझड झाली आहे. ॲशले थॉमस आणि त्यांच्या कुटुंबियांनी कसाबसा जीव वाचवला. बेसमेंटमध्ये असताना पंधरा मिनिटं त्यांच्यावर ढिगारा पडत होता. मिळेल तर सामान घेऊन ते बाहेर पडले. याआधी सुद्धा त्यांना वादळाचा तडाखा बसलेला होता. आसपासच्या सात घरांचंही असंच नुकसान झालेलं आहे. या वादळात तेवीस जणांचा मृत्यू झाल्याची माहिती न्यू जर्सीचे गव्हर्नर मर्फी यांनी दिलेली आहे. मेरीलँडपासनं कनेक्टिकटपर्यंतच्या टप्प्यामध्ये बारापेक्षा अधिक नागरिकांचा मृत्यू झाला. चक्रीवादळाच्या या तडाख्यात काही भागात पूरस्थिती तर काही भागात जोराचे वारे वाहत आहेत. आयडा चक्रीवादळाच्या बळींची संख्या वाढतीये. सखल भागात असलेल्या इमारतींमध्ये पाणी शिरल्यानं नागरिकांचे मोठे हाल झाले. अनेक वाहनं पाण्यात वाहून गेली. घरात पाणी शिरल्यानं एका महिलेनं मदतीसाठी हाका मारल्या. शेजाऱ्यांनी सुद्धा तिला वाचवण्यासाठी काच फोडून बाहेर काढण्याचे प्रयत्न केले, पण पाण्याच्या प्रचंड प्रेशरमुळे ती महिला बाहेर येऊ शकली नाही.
जिथे जिथे गरज आहे तिथे पूर्ण सहाय्य प्रशासनाकडनं केलं जाईल असं आश्वासन अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी दिलेलं आहे. कॅलिफोर्नियातला वणवा आयडा चक्रीवादळामुळे वीज पुरवठा खंडित झालाय. या विध्वंसामुळे जीवनमरणाचा प्रश्न उभा राहिलेला आहे. बायडन लुइझियानातल्या नुकसानाची सुद्धा पाहणी करणार आहेत. लेक टाहो परिसरात लागलेली आग विझवण्यासाठीचे प्रयत्न आता मोठ्या प्रमाणावर केले जात आहेत. जोरदार वाऱ्यामुळे कॅल्डॉर फायर पसरत गेली, पण वातावरणात थोडासा बदल झाल्यानं अग्निशमन दलाच्या कामाला गती मिळाली. देशभरातले फायर क्रू या कामामध्ये उतरलेले आहेत. आतापर्यंत या आगीमध्ये सहाशे बावीस घरं, बारा व्यावसायिक आस्थापनं, काही छोट्या इमारतीसुद्धा या आगीत भस्मसात झाल्या. दरवर्षी एक कोटींहून अधिक पर्यटक लेक टाहोच्या परिसरात हायकिंग, स्नोबोर्डिंग आणि वॉटर स्पोर्ट्ससाठी येत असतात. पण यावर्षी वणव्यामुळे पर्यटन क्षेत्राची मोठी हानी झालेली आहे. तापमान बदलामुळे अशा आग लागण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. गेल्या तीस वर्षात इथलं हवामान कोरडं होत चाललंय. यापुढे देखील वणवा लागण्याच्या घटना वाढतील आणि त्यामुळे होणारं नुकसानही अधिक असेल असा अंदाज हवामान तज्ज्ञांनी वर्तवलेला आहे. पेन्सिल्व्हेनियामधल्या मॅरिएट हॉटेलमधल्या पर्यटकांना पुराच्या पाण्यातनं बाहेर काढावं लागलं. पोलीस दलाची वाहनं, फ्लॅटबेड ट्रकच्या मदतीनं बचाव कार्य राबवण्यात आलं. आयडा चक्रीवादळाच्या बळींची संख्या आता दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. न्यूयॉर्क शहरातल्या मुख्य भागांमध्ये गुरुवारी सुद्धा पुराचं पाणी साचलेलं होतं. Major Deegan expressway, interstate eighty सेव्हनच्या काही भागांमध्ये तर कारही पाण्यात बुडालेल्या होत्या. पाणी शिरलेले ट्रकसुद्धा तसेच उभे होते. न्यूयॉर्क शहरात वादळामुळे काही जणांचा बळी गेलाय. अनेक जणांचा जीव वाचवण्यात बचाव पथकांना यशही आलेलं आहे. सोशल मीडियावर अनेक जणांनी वादळ आणि पुराबद्दलचे आपले वैयक्तिक अनुभव, फोटोज आणि व्हिडिओजही शेअर केलेले आहेत. अमेरिकेतल्या पूर्व किनाऱ्यावर मृतांची संख्या वाढतीये. आयडा चक्रीवादळामुळे इथं विक्रमी पाऊस पडलाय. त्यामुळे इथल्या नद्यांना पूर आहे. रस्ते जलमय झालेत. अनेक बैठी घरं आणि इमारतींच्या तळघरांमध्ये पाणी शिरलंय आणि रस्त्यांना.
ब्रेकनंतर आपलं स्वागत आहे आणि पुन्हा एकदा आपण घेणार आहोत उर्वरित बातम्यांचा वेगवान आढावा. टोकियो पॅरालिम्पिक स्पर्धेत पी फोर मिश्रित पन्नास मीटर पिस्तूल एस एच वन नेमबाजीमध्ये भारतीय खेळाडू मनीष नरवालने सुवर्ण पदक आणि सिंहराज यांनी रौप्य पदक मिळवलेलं आहे. पात्रता फेरीत सिंहराज पाचशे छत्तीस गुणांसह चौथ्या तर मनीष नरवाल हा पाचशे तेहतीस गुणांसह सातव्या स्थानावर होता. यासह भारताच्या पदकांची संख्या पंधरा झाली आहे, ज्यामध्ये तीन सुवर्ण, सात रौप्य आणि पाच कांस्य पदकांचा समावेश आहे.
अभिनेत्री हिना खान लवकरच साऊथ चित्रपटसृष्टीत पदार्पण करणार असल्याची माहिती समोर येते. हिना खान साऊथचा सुपरस्टार. आणि आता आपण पाहणार आहोत आताच्या टॉप थ्री न्यूज. विश्वासघातक्यांसोबत युती करणार नाही अशा शब्दात भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी शिवसेनेवर थेट निशाणा साधलाय. आम्ही आमच्या इतर घटक पक्षांसोबत एकत्रित निवडणूक लढवू, पण विश्वासघातक्यांसोबत युती करणार नसल्याचं पाटलांनी यावेळी म्हटलंय. शिवसेनेने पाठीत खंजीर खुपसल्याचं विधान भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी केलं होतं. पाटील यांच्या या विधानाचा शिवसेना नेते sanjay raut यांनी समाचार घेतलाय. आम्ही समोरून कोथळा काढतो, पाठीत खंजीर खुपसत नाही असा घणाघाती हल्ला sanjay raut यांनी चंद्रकांत पाटलांवर चढवला. महानगरपालिका आणि राज्य सरकार नायर हॉस्पिटलला शंभर कोटींचा निधी देणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी केली आहे. नायर हॉस्पिटलला शंभर वर्षे पूर्ण झालेत आणि या पार्श्वभूमीवर घेण्यात आलेल्या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांनी ही घोषणा केली आहे. आणि यासोबतच स्पीड न्यूजमध्ये वेळ झाली आहे इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेच जाऊ नका, पाहत रहा News eighteen Lokmat.